नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राष्ट्रवादीच्या विलीनीकरणावर फडणवीसांचं मोठं भाष्य. राज्याचे राजकारण सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांच्या विलीनीकरणाच्या चर्चेवर लक्ष केंद्रित झालं आहे. या विलीनीकरणाच्या प्रक्रियेशी संबंधित अनेक प्रश्न अद्याप अनुत्तरित आहेत. त्यामुळे कार्यकर्ते, नेते यामध्ये सतत चर्चा सुरू आहे. सर्वांचं लक्ष याकडे लागलंय की या विलीनीकरणावर अंतिम स्पष्टता कधी मिळणार. सूत्रांच्या माहितीनुसार या विलीनीकरणासंदर्भात दिल्लीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यात सविस्तर चर्चा झाली होती. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाल्याची माहिती आहे. चर्चेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षातील समीकरण, विलीनीकरणाची प्रक्रिया या संदर्भातील मुद्द्यांवर भर देण्यात आला, असं सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. या चर्चेबाबत पत्रकारांना प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय की विलीनीकरणाचे जे विषय आहेत ते राष्ट्रवादी पक्षाचे विषय आहेत, त्यावर मी बोलणं योग्य ठरणार नाही. यावरून असं दिसून येतंय की विलीनीकरणाच्या प्रक्रियेत अधिकृत निर्णय घेणारी बाजू पक्षाच्या नेतृत्वाकडे आहे आणि बाहेरून यावर काहीही निश्चितता सांगणं शक्य नाहीये.